मी मराठी सादर करत आहे शिक्षक दिनानिमित्त चारोळ्या. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जेथे दिले ज्ञान, तेच खरे तीर्थस्थान. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, शिक्षकांमुळेच कळतो. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. नित्य नवा कल्पना शिक्षणात आणतात, ते शिक्षकच असतात जे नाविन्याचे स्फुरण देतात. साक्षर आम्हास बनवले, जीवन काय आहे ते समजावले, बरोबर चूक ओळखायला शिकवले, असे महान गुरु आम्हास लाभले. चिखलातला जन्मही सुंदर सार्थकी लावावा, निसर्गासारखा शिक्षक प्रत्येकाला मिळावा. जो द्रव्य वाढवतो तो काळजी वाढवतो, परंतु जो विद्या वाढवतो तो मान वाढवतो. हे कार्य फक्त शिक्षकच करतात. गुरुविना मिळणार नाही ज्ञान, ज्ञानाविना जगात होणार नाही सन्मान. गुरु आहेत प्रेमाची छाया, चला नमन करू गुरुराया. शिक्षक म्हणजे एक समुद्र ज्ञानाचा, पावित्र्याचा एक आदरणीय कोपरा प्रत्येक व्यक्तीच्या मनातला. प्रवाहाच्या वाटेवरील दीपस्तंभ तुम्ही, सदैव मार्ग दाखवणारे माझे गुरुजन तुम्ही, माझे गुरुजन तुम्ही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर कसं चालावं याचा धडा देणाऱ्या शिक्षकरूपी देव माणसांना नमन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते कमेंट करून नक्की कळवा.